कधी तुम्ही असा विचार केलाय का की ज्या साध्या साध्या गोष्टीला तुम्ही रोज आपल्या भाजीत फक्त चवीसाठी टाकता, ती खरं तर तुमच्या शरीरात एक घातक सायलेंट किलरला पोसत आहे? घाबरू नका, ही कोणती भयानक गोष्ट नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरात प्रत्येक क्षणी उपस्थित असलेलं लसणाचं सत्य आहे. आज मी तुम्हाला लसणाचं ते सगळ्यात मोठं रहस्य सांगणार आहे, जे ऐकल्यावर तुम्ही तुमची खाण्याची सवय कायमची बदलाल. हे कोणतं साधं नुस्खं नाही, हे आहे 5 मिनिटांचा गुप्त नियम. आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जर तुम्ही लसूण चुकीच्या पद्धतीने खाल्लात तर तुम्ही त्याच्या 90% जादुई फायद्यापासून वंचित राहता आणि फक्त एका छोट्या सवयीमध्ये बदल करून तुम्ही तुमच्या हृदयाला, मेंदूला आणि रोगप्रतिकार शक्तीला एक शक्तिशाली सुरक्षा कवच कसं देऊ शकता. जर तुम्ही हा 5 मिनिटांचा नियम अवलंबला नाही तर कदाचित तुम्ही अद्याप फक्त चव खात आहात, औषध नव्हे. तयार रहा, कारण पुढे आम्ही लसणाच्या 7 सगळ्यात महत्त्वाच्या अवयवांवरच्या चमत्कारी परिणामांचा पडदा उघडणार आहोत. हे समजा की ही कोणती नवीन गोष्ट नाही. लसणाचा इतिहास मानवजातीच्या इतिहासाशी जोडलेला आहे. पण हे फक्त मसाला नव्हता, हे जीवनरक्षक औषध होतं. प्राचीन मिसरमध्ये जेव्हा जगातील सगळ्यात मोठे पिरॅमिड बांधले जात होते, तेव्हा मजुरांना त्यांची अविश्वसनीय शक्ती आणि सहनशक्ती टिकवून ठेवण्यासाठी रोज लसूण दिलं जायचं. हे त्यांचं नैसर्गिक एनर्जी पॅक होतं. ग्रीस आणि रोममध्ये खेळाडू आणि सैनिक युद्ध किंवा स्पर्धांपूर्वी ऊर्जा आणि धैर्याची खुराक म्हणून याचा सेवन करायचे. संक्रमणांपासून वाचवणारं सगळ्यात विश्वासार्ह नैसर्गिक शस्त्र मानलं जायचं. लसणाची खरी शक्ती एका गंधकयुक्त संयुगामध्ये दडलेली आहे, ज्याचं नाव आहे Allicin. हाच तो रहस्यमयी घटक आहे जो लसणाला त्याची तिखट चव आणि वास देतो आणि हाच त्याला जगातील सगळ्यात शक्तिशाली नैसर्गिक अँटीबायोटिक बनवतो. पण यातच आहे सगळ्यात मोठी कथा, सगळ्यात मोठी आणि घातक चूक आणि 5 मिनिटांचा गुप्त नियम. इथे आहे ती सगळ्यात मोठी आणि घातक चूक जी 90% लोक रोज करतात. Allicin निष्क्रिय अवस्थेत राहतं जोपर्यंत तुम्ही लसूण कापत नाही किंवा ठेचत नाही. जसं तुम्ही ते कापता तसं Allicin एक सक्रिय योद्धा बनून तयार होऊ लागतं. पण आपण काय करतो? लसूण ठेचल्याबरोबर एक सेकंदही न थांबता ते गरम तेलात किंवा उकळत्या भाजीत टाकतो. ही प्रचंड उष्णता काय करते? ती सक्रिय होत असलेलं Allicin लगेच नष्ट करते. परिणामी तुम्हाला लसणाची फक्त चव मिळते, त्याच्या 90% औषधी गुणधर्मांचा नाही. हे असं आहे की तुम्ही तिजोरी उघडली पण आतलं खजिना काढलाच नाही. म्हणूनच येतो 5 मिनिटांचा गुप्त नियम, the 5 minute rule. आतापर्यंत तुमच्यापासून लपवलेलं वैज्ञानिक संशोधन सांगतं की लसूण कापल्यावर किंवा बारीक चिरल्यावर तुम्ही ते किमान 5 ते 10 मिनिटं हवेत मोकळं ठेवलं पाहिजे. का? कारण या 5 ते 10 मिनिटांचा वेळ ॲलिसिनला पूर्णपणे सक्रिय आणि शक्तिशाली होण्यासाठी लागतो. फक्त या एका साध्या पायरीने तुम्ही खात्री करू शकता की तुम्हाला लसणाचे कमाल आरोग्यदायी फायदे मिळत आहेत. हे तुमच्या जीवनशैलीचा भाग बनवा. आता वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारावर पडदा उघडूया की लसूण तुमच्या शरीरातील त्या 7 सगळ्यात मौल्यवान अवयवांसाठी कसं काम करतं, ज्यांना तुम्ही आतापर्यंत दुर्लक्षित करत आलात.
तयार व्हा, कारण तुमचं शरीर लवकरच स्वतःला वयापेक्षा 10 वर्ष तरुण अनुभवणार आहे. 1. तुमचं हृदय सायलेंट किलरला संपवणारा सुपरहिरो. कदाचित हा लसणाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. हृदयरोग ही आजची सगळ्यात मोठी आरोग्य समस्या आहे, जी चोरट्या पावलांनी येते आणि जीव घेते. पण लसूण याच्या दोन सगळ्यात धोकादायक कारणांवर थेट हल्ला करतं. ब्लड प्रेशरचा बॉम्ब डिफ्यूज करतो. लसणात असे गुप्त संयुग असतात जे तुमच्या शरीरात नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन वाढवतात. नायट्रिक ऑक्साईड काय करतं? ते तुमच्या रक्तवाहिन्यांना आरामदायी मसाज देतं, त्यांना रुंद करतं. यामुळे रक्तप्रवाह सोपा होतो आणि तुमचा उच्च रक्तदाब, ज्याला डॉक्टर सायलेंट किलर म्हणतात, बऱ्याच प्रमाणात नियंत्रणात येतो. हे तुमच्या हृदयासाठी एक नैसर्गिक बायपास सर्जरीसारखं आहे. धमनी ब्लॉकेजचा सफाया. हे तुमच्या शरीरातील वाईट कोलेस्टेरॉल LDL ला विषारी शत्रूसारखं बाहेर फेकतं, तर चांगलं कोलेस्टेरॉल HDL ला हातही लावत नाही. धमन्यांमध्ये जमा होणारा चरबीचा प्लाक थांबवतं आणि रक्त इतकं पातळ ठेवतं की हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका झपाट्याने कमी होतो. 2. हाडं 40 नंतरही तुटणार नाहीत, लोखंडासारखी मजबूती. जर तुमच्या सांध्यांमध्ये सतत दुखत असेल किंवा वय वाढल्यावर हाडं कमकुवत होण्याची भीती वाटत असेल, तर लसूण तुमचा सगळ्यात मोठा आधार आहे. संधिवात आणि वेदनांचा फायर एक्स्टिंग्विशर. लसणात जादुई अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत. शरीरात सतत राहणारी जुनाट सूज शांत करतं, जी संधिवात, सांधेदुखी आणि इतर ऑटोइम्युन समस्यांची मूळ कारणं असतात. स्त्रियांसाठी इस्ट्रोजेन शिल्ड. विशेषतः स्त्रियांना हा अनमोल वरदान आहे. रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजेनच्या कमतरतेमुळे होणारं हाडांचं प्रचंड नुकसान, बोन डेन्सिटी लॉस, हे थांबवतं, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका नाट्यमय रीतीने कमी होतो. आता तुमची हाडं वयाची पर्वा न करता मजबूत राहतील. 3. यकृत, लिव्हर. शरीराचा जहर फिल्टर आता स्वच्छ राहील. तुमचं यकृत हे शरीराचं सगळ्यात जास्त मेहनत करणारं फिल्टर प्लांट आहे. दररोज दारू, प्रदूषण आणि औषधांमधलं विष साफ करावं लागतं. लसूण इथे सफाई कर्मचारी बनून येतं. सल्फर संयुगांचा डिटॉक्स स्विच. लसणातील सल्फर संयुग तुमच्या यकृतातील दोन टप्प्यांच्या डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेला हाय स्पीड स्विचसारखं चालू करतात. जहर झपाट्याने बाहेर. यकृताला दारू, प्रदूषक आणि विषारी पदार्थ अधिक जलद आणि प्रभावीपणे बाहेर काढण्यास मदत होतं. नियमित लसूण सेवन तुमचं यकृत पुन्हा नव्याने बनवतं, जेणेकरून कमी मेहनतीत जास्त काम होईल. 4. मेंदूत स्मरणशक्ती आणि एकाग्रतेचं गुप्त शस्त्र. जर तुम्हाला तुमचा मेंदू धारदार करायचा असेल, स्मरणशक्ती 20 वर्ष तरुण करायची असेल, तर लसूण तुमच्यासाठीच आहे. लसूण फक्त शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्याचाही गुप्त रक्षक आहे. न्यूरॉन्सला गंज लागण्यापासून वाचवत. लसणात मुबलक प्रमाणात शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मेंदूच्या नाजूक पेशींना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि फ्री रॅडिकल्सच्या धोक्यापासून वाचवतात.
तुमचे न्यूरॉन्स गंजण्यापासून वाचतात. स्मरणशक्ती आणि एकाग्रतेचा बूस्ट. मेंदूत रक्तप्रवाह हायवेसारखा सुपरफास्ट करतं. यामुळे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि शिकण्याची क्षमता अप्रतिम सुधारते. शास्त्रज्ञ मानतात की डिमेन्शिया आणि अल्झायमरसारख्या मेंदू नष्ट करणाऱ्या आजारांचा धोकाही हे कमी करू शकतं. 5. रोगप्रतिकार शक्ती, शरीराचं अभेद्य कवच तयार. जर तुम्ही प्रत्येक ऋतूमध्ये आजारी पडत असाल तर हा अवयव तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. लसूण हे निसर्गाने दिलेलं उत्तम इम्युनिटी बूस्टर आहे. Allicin इथे एकटंच एक संपूर्ण सैन्य आहे, व्हायरस आणि बॅक्टेरियांचा नाश करतं. Allicin हे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट आहे. म्हणजे साधी सर्दी, खोकला किंवा जीवघेणा फ्लू येणारे व्हायरस, बॅक्टेरिया पाहताक्षणी गोळी घालतं. टी सेल कमांडोना सक्रिय करतं, तुमच्या रोगप्रतिकार पेशींना जागृत करतं आणि टी सेल कमांडोसारखं मजबूत बनवतं, जे रोगकारकांवर अधिक प्रभावी हल्ला करतात. जे रोज लसूण खातात ते केवळ कमी आजारी पडतातच, पण आजारातून रेकॉर्ड वेळेत बरेही होतात. 6. पुरुषांचं आरोग्य, निसर्गाचा बूस्टर शॉट. लसूण थेट तुमच्या रक्तपरिवहनाला, ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतं. नायट्रिक ऑक्साईडचा धमाका. नायट्रिक ऑक्साईड वाढवून जननांगांसह शरीराच्या प्रत्येक भागात रक्तप्रवाह ऑप्टिमल करतं. पुरुषांच्या एकूण आणि लैंगिक आरोग्यासाठी निरोगी रक्तप्रवाह अत्यंत आवश्यक आहे. 7. शारीरिक कामगिरी, प्राचीन ऑलिम्पियनसारखं ऊर्जावान व्हा. प्राचीन ऑलिम्पियन खेळाडू रोज लसूण का खायचे माहिती? कारण यामुळे त्यांना असामान्य कामगिरीची शक्ती मिळायची. ऑक्सिजन आणि पोषकतत्वांचा टर्बो बूस्ट. रक्तवाहिन्या कमाल रुंद करतं, ज्यामुळे स्नायूंमध्ये ऑक्सिजन आणि पोषकतत्वांचा प्रवाह सुपरफास्ट होतो. थकवा स्विच ऑफ. शारीरिक श्रमादरम्यान होणारा थकवा कमी करतं आणि सहनशक्ती वाढवतं. जिमला जाणारे असो वा रोजचं काम करणारे, लसूण तुम्हाला जास्त वेळ आणि उत्तम पद्धतीने काम करण्याची ताकद देतं. तर मित्रांनो, आता जेव्हा तुम्ही लसणाची खरी शक्ती जाणली आहात, निष्कर्ष असा की तुम्ही ते नेहमी कच्चं खा, पण 5 मिनिटांच्या प्रतीक्षेसह. तुमचा 100% फायदा देणारा दैनिक रुटीन. सकाळी उठल्याबरोबर 1 ते 2 पाकळ्या लसूण घ्या, नीट ठेचा किंवा बारीक चिरा. गुप्त 5 ते 10 मिनिटं प्लेटमध्ये मोकळं ठेवा. होय, फक्त 5 ते 10 मिनिटं. हा तो जादुई वेळ आहे जेव्हा Allicin पूर्ण शक्तिशाली सक्रिय होतं. 10 मिनिटांनंतर कोमट पाण्यासोबत किंवा एक चमचा शुद्ध मधासोबत गिळा. या छोट्या 5 मिनिटांच्या बदलाने तुम्ही तुमच्या शरीराला नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन, सुपर अँटीबायोटिक आणि सुरक्षा कवचाचा पूर्ण फायदा द्याल. जीवघेणी चेतावणी. लसूण खाण्यापूर्वी हे जाणून घ्या. 1. ब्लड थिनर घेणारे सावध. जर तुम्ही ॲस्पिरिन किंवा वॉरफेरिनसारखी रक्त पातळ करणारी औषधं घेत असाल तर कच्चं लसूण खाण्यापूर्वी त्वरित तुमच्या डॉक्टरांशी बोला. दोन्ही एकत्र रक्तस्रावाचा धोका अनेक पटींनी वाढवू शकतात. 2. मात्रेची काळजी घ्या. दिवसाला 2 पेक्षा जास्त पाकळ्या खाऊ नका. जास्त प्रमाणामुळे पोटात असह्य जळजळ किंवा ॲसिडिटी होऊ शकते. मित्रांनो, मला पूर्ण आशा आहे की लसणाच्या या 5 मिनिटांच्या गुप्त रहस्याने आणि वैज्ञानिक फायद्यांनी तुम्हाला केवळ प्रभावितच नव्हे तर प्रेरितही केलं असेल.
कृपया कमेंटमध्ये लिहा की तुम्ही हा नियम आजपासून अवलंबणार का आणि तुम्ही भारतातील कोणत्या शहरातून, दिल्ली, मुंबई की इतर कोणतं ठिकाण आम्हाला पाहत आहात? ही जीवन बदलणारी माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आप्तेष्टांसोबत शेअर करा, विशेषतः ज्यांना हॉट किंवा बीपीची समस्या आहे त्यांच्यासोबत. आणि दररोज नवीन व एक्सक्लुसिव्ह स्वास्थ्याच्या माहितीसाठी स्वास्थ्य साथी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, मस्त रहा. धन्यवाद.